गणेशोत्सवासाठी बाहेर पडणाऱ्या भाविकांसाठी एक दिलासादायक बातमी समोर येते. मध्य रेल्वेनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस विद्याविहार दरम्यानचा रविवारचा मेगा ब्लॉक रद्द केलाय. रेल्वेनं शुक्रवारी ब्लॉक जाहीर करताच अनेक गणेश भक्तांनी आणि नागरिकांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे रेल्वे प्रशासनाला निर्णय रद्द करावा लागला आहे. गणपती दर्शनासाठी बाहेर पडणाऱ्या भाविकांसाठी हा ब्लॉक रद्द केल्याचं प्रशासनानं सांगितलं. मध्य रेल्वेनं शुक्रवारी जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार दुरुस्ती आणि देखभालीच्या कामासाठी CST ते विद्याविहार दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर सकाळी 10:55 ते दुपारी 3:55पर्यंत, कुर्ला ते वाशी दरम्यान हार्बर मार्गावर सकाळी 11:10 ते संध्याकाळी 4पर्यंत मेगा ब्लॉकची घोषणा केली होती. मात्र मध्य रेल्वेच्या या निर्णयावर अनेक गणेश भक्तांनी नाराजी व्यक्त केली होती. कारण गणेशोत्सवादरम्यान करी रोड आणि चिंचपोकळी ही प्रमुख स्थानकं आहेत. कारण या परिसरात अधिक गणेश मंडळं आहेत. मात्र गणेश भक्तांच्या तीव्र नाराजीनंतर रेल्वेनं निर्णय मागे घेतलाय. मध्य रेल्वेनं गुरुवारी ते रविवारी रात्री विशेष लोकल सोडण्याचाही निर्णय घेतलाय. मध्य रेल्वेकडून CST ते कल्याण ठाणे परतीसाठी मध्यरात्री धीम्या मार्गावर विशेष लोकल सेवा चालवण्यात येणार आहेत. या गाड्या मुख्य मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याण दरम्यान 4, 5, 6 सप्टेंबरच्या मध्यरात्री तर हार्बर मार्गावर 6 सप्टेंबर रोजी मध्यरात्रीही चालवण्यात येणार आहेत. राज्य सरकारनं महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताब्यातील अतिरिक्त जमिनींच्या व्यापारी तत्वावर वापरासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यानुसार सार्वजनिक खाजगी भागीदारीतून विकसित होणाऱ्या प्रकल्पांच्या भाडेपट्टीची मुदत ही 60 वर्षांवरून 98 वर्षांपर्यंत वाढवण्यात आली आहे. यामुळे ST महामंडळाच्या उत्पन्नात वाढ होऊन आर्थिक स्थैर्य साधण्यास मदत होणार असल्याचं प्रतिपादन परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केले. सरकारच्या सुधारित धोरणानुसार STकडील अतिरिक्त जमिनींचा विकास सार्वजनिक खाजगी सहभाग पद्धतीनं करण्यात येणार असून त्यासाठीची भाडेपट्टा कालमर्यादा 49 वर्ष अधिक 49 वर्ष अशी एकूण 98 वर्ष इतकी असणार आहे. या कालावधीत संबंधित जमिनींचा व्यापारी वापर करून मिळणाऱ्या उत्पन्नाचा व्यापारी क्षेत्राचा ठराविक हिस्सा ST महामंडळाला जमा करणं बंधनकारक असेल. तसंच मुंबई महानगरातील STच्या जागांचा विकास आर्थिकदृष्ट्या फायदेशीर करण्यासाठी आणि महामंडळाच्या शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी DCPR 2034 आणि UDCPR 2020 नुसार व्यापारी वापरास परवानगी दिली जाणार असल्याचं प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
ठाणे महापालिका क्षेत्रात असलेल्या 37 अतिधोकादायक इमारतींमधील रहिवाशांशी संवाद साधून या इमारती तातडीनं रिक्त कराव्यात, असे निर्देश ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. विरार येथे घडलेल्या इमारत दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका क्षेत्रातील अतिधोकादायक इमारतींचा पुन्हा आढावा घेण्यात आला. शुक्रवारी सायंकाळी झालेल्या या आढावा बैठकीत आयुक्त सौरभ राव यांनी अतिधोकादायक इमारतींमधील रहिवाशांशी सातत्यानं संवाद साधून त्यांना अशा इमारतीत राहण्यास असलेल्या धोक्यांची कल्पना देऊन त्या इमारती लवकरात लवकर रिक्त करून घ्याव्यात असं स्पष्ट केलं. तसंच ज्या धोकादायक इमारती रिक्त करून त्याची तातडीनं दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे त्याबद्दलही रहिवाशांशी संवाद साधण्याचे निर्देश सहाय्यक आयुक्तांना दिले आहेत. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात झालेल्या या बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगररचना सहाय्यक संचालक संग्राम कानडे, उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे, दिनेश तायडे, सचिन सांगळे, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड यांच्यासह सर्व प्रभाग समितींचे सहाय्यक आयुक्त आणि सर्व कार्यकारी अभियंताही उपस्थित होते. ठाणे महापालिका क्षेत्रात एकूण 93 अतिधोकादायक इमारती असून त्यापैकी 56 इमारती रिक्त करण्यात आल्या आहेत. उर्वरित 37 इमारतींमध्ये एकूण 191 कुटुंब वास्तव्यास आहेत. पावसाळ्यापूर्वीपासूनच परिमंडळ उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्त या रहिवाशांशी संपर्क साधून इमारती रिक्त करण्यासंदर्भात विनंती करतायत. महापालिका या इमारती रिक्त करून त्याचा ताबा कोणाकडेही देणार नाही. त्या इमारती रहिवाशांच्या ताब्यात राहतील याविषयी रहिवाशांनी कोणतीही शंका मनात बाळगू नये, असंही आयुक्त राव यांनी पुन्हा स्पष्ट केले. आपापल्या क्षेत्रातील सर्व अतिधोकादायक आणि धोकादायक इमारतींवर आवश्यक त्या सूचनांचे फलक पावसाळ्यापूर्वी लावण्यात आले होते. ते फलक पुन्हा लावण्यात यावेत. तसंच धोकादायक इमारती कोणत्या प्रकारचे संकेत देतात याची माहिती घरोघरी पत्रकाद्वारे दिली जावी. रहिवाशांचे व्हॉट्सअप ग्रुप करून त्यावरही त्यांना माहिती द्यावी. इमारतीमध्ये कोणत्याही प्रकारच्या दुरुस्तीचं काम करण्यासाठी महापालिकेची परवानगी घेण्याचं आवश्यक असल्याचंही रहिवाशांपर्यंत पोहोचवावं, असंही आयुक्त राव यांनी सांगितलं. महायुतीनं मराठा समाजाला दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी सरकार न्यायालयीन लढाईत अपयशी ठरलं, त्यामुळे मराठा आरक्षणावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, अशी घणाघाती टीका शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उबाठावर केली आहे. मराठा आरक्षणाबाबतच्या बैठकांना गैरहजर राहणाऱ्यांनी दुटप्पीपणा सोडून स्पष्ट भूमिका घ्यावी, असं आवाहन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना दिले.
ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठा समाजाचे जेव्हा लाखोंचे मोर्चे निघाले तेव्हा सामना दैनिकातून या आंदोलनाची टिंगलटवाळी करण्यात आली. यावरून मराठा समाजाबाबत तुम्हाला किती कळवळा आहे हे दिसून आले, अशी खरमरीत टीका उपमुख्यमंत्री शिंदे यांनी उबाठावर केली आहे. मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं. आजही आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला मिळत आहे. कुणबी नोंदी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे यांची समिती गठीत केली, ती आजही काम करत आहे. सारथीच्या माध्यमातून मराठा विद्यार्थ्यांसाठी विविध शिष्यवृत्ती, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून हजारो मराठा तरुणांना उद्योजक बनवलं. या योजनेतील कर्जाची मर्यादा 10 लाखांवरून 15 लाखांपर्यंत वाढवली. मराठी विद्यार्थ्यांना वसतिगृह भत्ता देतोय. शासन म्हणून आम्ही केलेले प्रयत्न मराठा समाजासमोर असल्याचंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. 2016-17मध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. मात्र या विरोधात काही लोक सुप्रीम कोर्टात गेले होते. मात्र महाविकास आघाडी सरकार आणि उबाठा मराठा आरक्षण कोर्टात टिकवण्यास अपयशी ठरले, अशी टीकाही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केली आहे. महायुती सरकार 2022मध्ये सत्तेत आले आणि आपल्याच मुख्यमंत्रीपदाच्या काळात मराठा समाजाला पुन्हा 10% आरक्षण दिले, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मराठा समाजासाठी जे जे आवश्यक होते ते सर्व सरकारनं केलं असून यापुढेही करत राहू, अशी ग्वाही देखील शिंदे यांनी यावेळी दिली. इतर समाजाचं आरक्षण काढून मराठा समाजाला देता येणार नाही, असंही त्यांनी सांगितलं. कायद्याच्या चौकटीत मराठा समाजासाठी जे योग्य आहे ते देण्याची सरकारची आजही तयारी असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं.